नमस्कार, आपणा सर्वांचे आपल्या Math's Guru S. Amol चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे कोणी खेळाडू आहेत अशांसाठी 5% आरक्षणाची तरतूद केली आहे. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पहा, कोणती स्पर्धा म्हणजे कोणत्या पदासाठी पात्र आहे याविषयी विस्तृत माहिती आपण येथे पाहूया. राज्यातील प्राविण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी 5% आरक्षण. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. ठीक आहे, दिनांक 1 जुलै 2025. इथे प्रस्तावना पहा. राज्यातील प्राविण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी 5% आरक्षणाबाबतचे सुधारित धोरण संदर्भातील दिनांक 1 जुलै 2016च्या शासन निर्णयान्वये विहित केले आहे. तसेच दिनांक 10 ऑक्टोबर 2017च्या शासन निर्णयान्वये संदर्भातील क्रम 1 शासन निर्णयासोबतचे परिशिष्ट अ रद्द करण्यात आले असून त्याऐवजी सुधारित परिशिष्ट अ1 अन्वये क्रीडाविषयक अर्हता निश्चित केले आहे. तथापि सदर शासन शुद्धीपत्रके क्रीडाविषयक अर्हतामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शालेय शिक्षण पहिलं खाली पहा, सुधारित परिशिष्ट गट पदासाठी पात्र क्रीडा स्पर्धा व खेळविषयक पात्रता. गट साठी पात्र क्रीडा स्पर्धा पहा इथे देण्यात आलेले आहेत. खेळविषयक पात्रता, वैयक्तिक स्पर्धा आणि सांघिक स्पर्धा. हा GR आपल्या टेलिग्राम चॅनल इथे मी अपलोड करणार आहेत आणि त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्यानंतर पहा, पॅराऑलिम्पिक आंतरराष्ट्रीय स्पर्धा कोणत्या आहेत, कोणते गेम्स आहेत, जागतिक आंतरविद्यापीठी क्रीडा स्पर्धा, आंतरराष्ट्रीय शालेय मतदारसंघाद्वारे ग्रँड मास्टर किताब. त्यांना गट ब पदासाठी क्रीडा स्पर्धा व खेळविषयक पात्रता देण्यात आले, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर गट ब झाला, आता गट क. गट क पदासाठी पात्र क्रीडा स्पर्धा व खेळविषयक पात्रता. त्यानंतर गट ड पदासाठी पात्र क्रीडा स्पर्धा व खेळविषयक पात्रता तिथे देण्यात आलेल्या आहेत. हा GR तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल डाउनलोड करून पाहू शकता. तसेच राज्यातील प्राविण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी 5% आरक्षणासाठी यापूर्वी निर्गमित केलेले शासन निर्णय व त्यातील तरतुदी तशाच लागू राहतील. सदर शासन निर्णय तुम्हाला या संकेतस्थळावरून पण डाउनलोड करता येऊ शकेल. धन्यवाद. Thank you so much.